नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण वेगळा असा पदार्थ घेऊन आलो आहोत, panirchilli, जो की खायला स्वादिष्ट आणि खूप खूप पौष्टिक. पनीरमध्ये खूप प्रमाणात प्रोटीन्स असतात. जे व्हेजिटेरियन लोक आहेत जसे की आमच्यासारखे, त्यांच्यासाठी खूप पौष्टिक असा हा पदार्थ आहे. करून बघा, खूप सुंदर लागतो, मुलांना खूप आवडतो. बाहेरचं खाण्यापेक्षा घरात बनवून कधीही खाल्लेलं चांगलं, कारण आपण स्वच्छता वा व्यवस्थित असते आपली. आपण जे तेलाचा वापर करतो ते पण चांगल्या प्रतीचं असतं आणि करताना पण एक वेगळाच आनंद असतो. आपण ज्या प्रेमाने मायेने आपण करून घालतो ना, ती त्यातली चव वेगळीच असते बघा. सर्वप्रथम आपण पनीरचे तुकडे करून घेतलेत, त्यामध्ये मीठ मसाला घातलाय, आलं लसूण बारीक चिरून टाकले, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकत आहोत, मंचुरियन मसाला की ज्याने की खूप छान चव लागते. अशा प्रकारे करून बघा सर्वांनी. सर्व एकसारखं हलवून घ्यायचे, म्हणजे जे आपण मसाले टाकले ते सर्व पनीरला लागतील व्यवस्थित. राहिलेलं पनीर पण आपण टाकत आहोत. एकदम जर टाकलं तर आपण जे हलवतो त्यामध्ये तुकडे होतील, म्हणून आपण निम्मं टाकलं होतं आणि आता निम्मं टाकून हलवून घेत आहोत. बघा, हलक्या हाताने असं हलवायचं आहे. त्यानंतर आपण तांदळाचं पीठ टाकतोय. दोन चमचे टाकले तांदळाचं पीठ. अडीचशे ग्रॅम पनीर घेतले आणि आता बघा त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत. त्याने त्याला बाइंडिंग छान प्रकारे होतं. अशा प्रकारे आपण सर्व हलवून घ्यायचे, हलक्या हाताने हलवायचे, जेणेकरून पनीरचे तुकडे होणार नाहीत. त्यानंतर आपण थोडंसं पाणी अजून कमी पडतोय म्हणून थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत बघा, आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
बघा अशा प्रकारे बाइंडिंग करून खूप छान होते, क्रिस्पी क्रिस्पी आणि चवीला पण खूप भन्नाट लागते बघा. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून त्याला बाइंडिंग होण्यासाठी, ओलसरपणा येण्यासाठी पाणी हलवतो आहोत बघा. सगळं हलवून घेतलं आहे. कढईमध्ये आपण तेल ठेवले, तेल खूप तापवून घ्यायचं आहे. गरम तेलामध्ये ते तळायचे आहेत. तुम्ही जर गॅसची फ्लेम जर कमी केली तर ते खाली चिकटतील आणि आपल्याला काढायला प्रॉब्लेम होईल. जो आपण वर त्याला वरनं त्याला बाइंडिंग लावले ते पण त्याचं सगळं निघून जाईल. म्हणून हाय फ्लेमवरच ते तळायचे आहेत, म्हणजे ते क्रिस्पी क्रिस्पी होतील. अशा प्रकारे टाकायचे. खूप छान होतो बघा हा पदार्थ. अशा प्रकारे आपण करून बघू शकता. हाय फ्लेमवर तळायचे आहेत. सगळे टाकून झाले की मग नंतर आपण हलक्या हाताने ते हलवून घेणार आहोत. हाय फ्लेमवर तळले की ते पटकन तेलातून म्हणजे खाली चिकटून बसत नाही. बघा आपण तळून घेतलेत. बघा किती सुंदर कलर आलाय त्याला. तळून झाले की आपण गॅस कमी करणार आहोत. बघा किती सुंदर कलर आलाय आणि क्रिस्पी क्रिस्पी झालेत panirchilli. ज्याने काय होतं, आपले जीभ चाळवते बघा, खावंसं वाटतं, बघितलं तरी खावंसं वाटतं असा हा. हां बघा किती छान कलर आलाय panirchilli. अशा प्रकारे आपण घरामध्ये तयार करून मुलांना देऊ शकतो, जेणे की मुलं आवडीने खातील वेगळा असा पदार्थ. त्यानंतर आपण सगळे तळून घेतलेत. पुन्हा आपण कढईमध्ये तेल टाकले, हिरव्या मिरचीची पेस्ट, लसूण, आलं बारीक जे आपण चिरून घेतले ते टाकतोय व्यवस्थित. हे मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते सगळं करपून जाईल. मंद गॅसवर सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर वास येतो आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर आपण शिमला मिरची जी उभी कट करून घेतली ती टाकणार आहोत.
आणि ती आपण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये भाज्या परतून घ्यायच्या, भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, त्या थोडेसे त्याचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे या प्रमाणातच त्या हलवून घ्यायच्यात. त्यानंतर आपण कांदा टाकतोय. कांदा पण हलवून घ्यायचा आहे, फक्त त्याचा कच्चेपणा कमी एवढंच हलवायचं आहे, जास्त परतायचं नाही. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकतोय चवीनुसार. बघा सगळं व्यवस्थित आपलं भाजून झाले. त्यानंतर आपण सोया सॉस टाकत आहोत. सोया सॉसने खूप सुंदर चव लागते. त्यानंतर टोमॅटो सॉस टाकत आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण त्यामध्ये भाज्या अजून ॲड करू शकता आणि दुसरे तुम्हाला सॉसचे फ्लेवर आवडत असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता. असं सगळं हलवून घ्यायचं आहे. बघा भाज्या किती मध्यम शिजल्या, जास्त नाही. आणि आपण जे कॉर्नफ्लॉवर होतं ते पाण्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये टाकले, त्यामुळे काय त्यामुळे काय होईल, छान अशी ग्रेव्ही तयार होईल. बघा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. वास तर एवढा सुंदर येतोय ना की तुम्ही केल्यानंतर तुम्ही म्हणाल खरंच खूप सुंदर वास येतो. आलं लसूण, सोया सॉस, टोमॅटो सॉस सगळीकडं घमघमाट सुटतो सुटतो बघा त्याचा. असं घट्टसरपणा त्याला आला. असं मंद गॅसवर भा सगळं हे करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. नंतर आपण जे आपण पनीर तळून घेतले होते ते त्यामध्ये टाकलेत बघा. आणि हलक्या हाताने हलवायचं आहे, जास्त हे करायचं नाही म्हणजे नाहीतर त्याचे तुकडे होतील. बघा किती सुंदर दिसते, किती सुंदर कलर आलाय ना.
सुंदरच करून बघा आणि कशी झाली recipe त्याचा रिप्लाय मला तुम्ही चॅनलवर द्या, म्हणजे मला खूप आनंद होईल की आपण मी जी recipe सांगते त्याप्रमाणे आपण करून बघताय. बघा किती सुंदर झाली. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमचे जे काही कमेंट्स असतील त्या मला देऊ शकता. तुम्हाला recipe आवडली नाही आवडली ह्याचा पण तुम्ही रिप्लाय देऊ शकता. बघा किती सुंदर झाली आहे panirchilli, सुंदर झाली आहे ना. बघा या सर्वांनी panirchilli खायला. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.